साठी गेल्यानंतर त्या ठिकाणी ज्या मुलाचा मीरा नरसिंहपूर मध्ये अंत झालेला आहे त्याचा भाऊ या ठिकाणी आहे काय प्रतिक्रिया बाया काय झालं नेमकं काय वाटतं मला एवढंच म्हणायचंय ज्या दिवशी सर्व मुलं गणपती विसर्जनासाठी नदीकडे आले होते त्यांचे गुरुजी लोक होते मोठे माणसं त्यांच्यासोबत होते मूल माझा भाऊ आणि की तुम्ही ऐकून हा पाण्यात बुडत असताना त्या गुरुजींनी बघून सगळ्या मुलांना घेऊन इथनं पळून गेले इथनं पळून गेल्यानंतर गुरुजींनी आम्हाला ही घटना झालेली दोन अडीच्या दरम्यान त्यांनी आम्हाला सांगितले साडेचार पाच वाजता ही घटना त्यांनी सांगताना आम्हाला सांगितलं त्याच्या डोक्याला लागले म्हणून फक्त आणि आम्ही मी संध्याकाळी काम तोडून इथं आल्यानंतर बघितलं हा सगळा एवढा मोठा प्रकार आहे ज्यावेळेस मी गुरुजींना फोन लावतो त्यांनी फोन उचलला नाहीत माझा नरसिंगपूर सोडून येत ते पळून गेलेले <coughs> मला एवढंच म्हणणं आहे त्यांनी मुद्दामून केलेलं आहे हे याच्या पलीकडे ह्याचं कारण आणि मी त्या माणसाला त्या गुरुजीला स्पष्टपणे ओळखतो आणि त्यांनी प्रत्येक मुलांना बजावून सांगितलेलं आहे गजानन म्हणजे ह्या पाठशे मला गजानन म्हणतात माझं नाव अथर्व कुलकर्णी त्यांनी सांगितलंय गजाननने कुणालाही दाब देऊन विचारू देत काय झालं होतं प्रत्येक पोरांना त्या गुरुजींनी दम दिलेला आहे त्या मुन्नाने की काही सांगायचं नाही कुणी तोंड उघडायचं नाही का जणांसमोर सर्व पाठशिवायला कुलूप लागली त्यांची आई हिचं आहे त्यांच्या आईचं सांगण्याचं मला बोलण्याचा त्यांच्या आईचा अधिकार आहे त्यांनी मला बोललं पाहिजे बाबा चुकून झालंय किंवा असं झालंय याचा अर्थ येते की मुद्दामून दाहून केलेला आहे मला पूर्ण विश्वास आहे ज्या वेळेस गणपती बसले होते त्यावेळेस रोज मी तेच बघायचो माझ्या भावा चेहऱ्यावर हासू मला कधी दिसलेला नाही रोज तेर्थस बघतो रोज पूजेचे कधी हासू दिसलेला नाही मला त्यावेळेसच वाटलं होतं काहीतरी घोळ आहे नक्की तुम्ही भेटता जेव्हा दिसलो त्यावेळेस तुम्हाला भेटत होती मी भेटून घेत नव्हते इथं आले की माझ्या बाहेर गेलाय आता करतोय तसा इथं नाही तो इथं आलेले द्यायचे आमची तुलती कधी भेटायला आले इथं तर कुणालाही भेटू देत नाही म्हणायचे हे इथं नाही गेलाय बाहेर इकडे तिकडे कुठल्याच पालकाला त्यांनी भेटू दिलेलं नाही किती वर्ष झाले इकडे मला तो आम्ही जवळ दहा वर्ष झाले आता नऊ वर्ष झाले हे जाऊ त्याचं ट्रेनिंग अजून पूर्ण झालं होतं त्याचा ट्रेनिंग पूर्ण झालं होतं त्यांना एक गोष्ट अशी होती त्यांच्या वैयक्तिक स्वार्थासाठी हा त्याला नदीवरती पूजा करण्याकरता ते पाठवत होते त्याला पाहायला येत नव्हतं त्याला डोक्याला लागलं असं आम्हाला सांगितलं मग आम्ही त्यांना विचारलं तुम्ही त्याला अकलूजला का नेले नाही तर त्यांनी ना आम्हाला स्पष्ट शब्दात सत्य सांगितलं नाही की तो पुढाला आहे वास्तविक आम्ही ज्या वेळेस इथं आलो त्यावेळेस तो पुढालेला होता डोक्याला लागला तुम्हाला कधी कळलं आता आम्ही पाहिलं त्याच्या डाव्या साईडला ही बाजू छलून गेलेली आहे बाहेर पडल्यानंतर वर काढल्यावर आम्ही पाहिलं त्या ठिकाणी डॉक्टर मॅडम आलेल्या होत्या पण वर आले रोच आम्हाला कळले की अगोदर काहीच नव्हतं फक्त नुसतं सांगितलं की डोक्याला लागले मागच्या साईडला आणि आता हे जे लाग लागलेलं आहे ते समोर डोक्यात डोळ्याच्या साईडला लागलेले आता काय झाले नेमकं आम्हाला तर काय कळलं म्हणजे म्हणून जो शिक्षक असतो त्या शिक्षकाने विद्यार्थ्याला एक आदेश दिला जर तुम्ही, तुम्हाला तर नदीच्या कडला जाऊ नका तर सर्व विद्यार्थी थांबले असते पण गुरुजींनी तसं केले नाही असं माझं तर निश्चित मत आहे त्यांच्या किती मत बरोबर सर्व गावकऱ्यांनी आम्हाला इथे सहकार्य केलं आहे गावकऱ्यांच्या आम्ही काय तुम्हाला सांगितलं काहीच नाही मी माझ्या कामात असताना फक्त मला म्हणलं त्याच्या डोक्याला लागले एवढं काही नाही त्याचे हात पाय हलत नाही आम्ही दवाखान्यात आणलय म्हणून त्याला कशामुळे डोक्याला लागले त्यांनी पूर्ण काय पाय घसरून डोक्याला लागले एवढेच आणले म्हणले का हो य आणि त्यांनी काय सांगितलं पडलाय शिडीची जी शिडी असते त्या शिडी ऊन पडला आणि डोक्याला मागच्या साईडला लागले म्हणून सांगितलं नाकलोडला लिहिलंय मग आता हे जे काका होते त्याला सांगितलं हे म्हणजे आम्ही अर्ध्या तासात अकलोजला पोहोचतो तु तुम्ही अकलोजला पोहोचू नका नरसिंगपूर मध्ये ह्याच्यामुळे आम्हाला संशय आता काढलाय अकरा वाजता मत आज काढलेला तुम्हाला सांगितलं काल दावाखान नेलं म्हणून काय माहिती आता दवाखान्यात घेऊन चाललंय म्हणजे तुम्ही या मग हे काय आम्ही फक्त आम्हाला दवाखान्यात नाव सांगा म्हणजे दवाखान्यात जाऊ नका तुम्ही तुम्हाला फोन आलता काल फोन आला आणि ह्या मी महत्वाचं आणि एकदम मजेशीर गोष्ट सांगतो क्षणाला शना ही गुरुजी फोटो बोलतो आता ह्यांना सांगितलं शिडीवर न पडलाय मला सांगितलं नदीत पायकसरून पडलाय आई बाबांना सांगितलं पळताना पडलाय तीन प्रकारे फोटो बोललेले आहेत ह्या गुरुजीला मी इतकं ओळखतो का नाही माझा गुरुजी गुरु गुरु आहे तो आणि होता इथून पुढे माझा गुरु संपलेला आहे तो त्यांनी खूप मोठी चूक केलेली माझ्या समोर ही करून तुमच्याकडे काय असे फोन रेकॉर्डिंग वर काय का अरे काय आता अशा टायमाला कोण रे अनकडे कळलं नुसतं कोणाचा फोन आला ते उचलणार की मार्गाला लागलो आम्ही त्याच्यामुळे एवढा दिवस विश्वास दिल तर काय त्यांचा आता पाठशाळेत मी दहा वर्षापासून पाठशाळत मी दहा वर्ष पाठशाळेत होतो